धुळे शहरात गणेश चतुर्थीच्या स्थापनेपूर्वीच गणपती बाप्पाच्या आगमनाला सुरुवात झाली आहे. देवपूर परिसरातील प्रिन्स मित्र मंडळ च्या वतीने संतोषी माता चौकात गणरायाचे मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात स्वागत करण्यात आले. विशेष म्हणजे यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात साकारलेल्या बाप्पांच्या मूर्तीचे आगमन मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरले. संतोषी माता चौकातून आगमन मिरवणुकीला सुरुवात झाली. यावेळी मंडळाचे संस्थापक विजय गुलाबराव बोरसे, अध्यक्ष अमित बोरसे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंडळाने 42 वर्षांची परंपरा जपली असून गेल्या 8 वर्षांपासून मोठ्या स्वरूपात गणेशोत्सव साजरा केला जात आहे. उत्सवादरम्यान महिलांसाठी आरोग्य शिबिर, मुलांसाठी विविध स्पर्धा, किल्ले बनवा स्पर्धा आणि बक्षीस समारंभ असे अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. गणेश आगमनाच्या मुख्य दिवशी होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी मंडळाने 4 दिवस आधीच बाप्पांची स्थापना करण्याचा हा स्तुत्य निर्णय घेतला आहे.
प्रिन्स मित्र मंडळ देवपूर धुळे हे आमचं सातवं आगमनाचं वर्ष आहे आणि 42वं मंडळाचं वर्ष, स्थापना 1982. 23 तारखेला आगमन काढण्याचं कारण म्हणजे धुळे शहरामध्ये 27 तारखेला गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरी बसतात. त्यासाठी रहदारीला पोलिसांना अडथळा निर्माण नको व्हायला, त्यासाठी दरवर्षी प्रिन्स मित्र मंडळ 7 दिवस किंवा 8 दिवस अगोदर मूर्तीची आगमन सोहळा करत असतं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा प्रिन्स मित्र मंडळामध्ये महिलांसाठी काही आरोग्य शिबिर असतील, लहान मुलांसाठी स्पर्धा असतील, अजून तुम्हाला सांगतो शिवाजी महाराजांचे किल्ले बनवण्याच्या स्पर्धा वगैरे, या सर्व काही स्पर्धे आणि बक्षीस समारंभ या सगळ्यांचं आयोजन केलेलं आहे. आमच्या मंडळाचे आमचे आधारस्तंभ माननीय विजयराव गुलाबराव बोरसे आणि आमचे अध्यक्ष माननीय अमित भाऊ बोरसे आणि आलेले सर्व मित्र मित्र परिवार यांच्या आमच्या प्रिन्स मित्र मंडळातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. यावर्षी तुम्ही बघू शकता.
भाऊ, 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 समोर, अरे समोर बघ ना.
यावर्षी जगाचा राजा, जगाचा राजा म्हणतो मी, जगाचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिकृतीमध्ये, यांच्या रूपामध्ये आज बाप्पा आणलाय. उत्तर महाराष्ट्राचा सम्राट म्हणून ओळखलं जाणारं आपलं मंडळ प्रिन्स मित्र मंडळ, आज हा बाप्पाचे आज आम्ही आगमन सोहळा केलेला आहे. तरी तुम्ही सर्व गणेश भक्त आले प्रिन्स मित्र मंडळातर्फे आणि अमित भाऊतर्फे आणि मी कुणाल भीमराव वारुडे माझ्यातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.